नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व जिल्ह्यांचे जवळपास निकाल हे जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, पेसा क्षेत्र सोडून 23 जिल्ह्याचे संपूर्ण निकाल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या जिल्ह्याचा कट ऑफ बघूया. विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, EWS part टाईमचा कट ऑफ गेलेला इथे 93, एक्स सर्व्हिसमॅन EWS 114. त्यानंतर पुढे बघूया, महिलांचा 176 गेलेला इथे. त्यानंतर जनरल सर्वसाधारण 177, खेळाडू EWS 178, प्रकल्पग्रस्त 183 गेलेला आहे कट ऑफ इथे. तर 19 जागा होत्या EWS. त्यानंतर बघा, OBCसाठी भूकंपग्रस्त आहे 116, पार्ट टाईम आहे 117, एक्स सर्व्हिसमॅन 139. त्यानंतर आहे दिव्यांग D+E 157, खेळाडू 171, दिव्यांग C 172. महिलांचा कट ऑफ गेला OBCमध्ये 177, प्रकल्पग्रस्त OBC 181, सर्वसाधारण OBC 189. OBCसाठी एकूण जागा होत्या 39. त्यानंतर बघा, विशेष मागासवर्ग SBCसाठी महिला 176 आणि सर्वसाधारण 184 कट ऑफ गेला. त्यानंतर बघा, नागपूरसाठी आपण बघतो विद्यार्थी मित्रांनो, भटक्या जमाती ड 2 जागा 176 महिलांचा गेलेला आहे आणि दिव्यांग D+E 151, NTC ex serviceman 129. त्यानंतर आहे लेडीज 177, प्रकल्पग्रस्त 177, part time, sorry part time नाही, जनरल अगेन्स्ट, हां पार्ट टाईमच आहे 184 आणि जनरल गेलेला आहे 188. पुढील कास्ट आहे NTB, part time गेलेला आहे 110, एक्स सर्व्हिसमॅन 132, महिलांचा गेला 179, जनरल गेलेला 187. पुढील कास्ट आहे VJA 149, ex serviceman, खेळाडू 159, प्रकल्पग्रस्त 171, महिला 173, जनरल अगेन्स्ट पार्ट टाईम 182 आणि जनरल 182. STसाठी एक्स सर्व्हिसमॅन 94, लेडीज गेलेला 163, पार्ट टाईम गेलेला 164, जनरल गेलेला 169. त्यानंतर पुढे SCमध्ये पार्ट टाईम गेलेला 121, अनाथ गेलेला 141, एक्स सर्व्हिसमॅन गेलेला 105, खेळाडू गेलेला 157, भूकंपग्रस्त 144, महिला गेलेला 178. SCमध्ये जनरल गेलेला 186. तर पहा, ओपनसाठी पार्ट टाईम गेलेला आहे 126. त्यानंतर आहे एक्स सर्व्हिसमॅन ओपनमध्ये 150. त्यानंतर आहे एक्स सर्व्हिसमॅन नंतर दिव्यांग ओपनमध्ये 163, दिव्यांग बीमध्ये 172, दिव्यांग नंतर आहे ऑर्फन 178, खेळाडू आहे 178, महिला गेलेला आहे 183, प्रकल्पग्रस्त 184, त्यानंतर जनरल गेलेला आहे 191 ओपनमध्ये आणि टॉपर आहे नागपूरमध्ये 208 मार्क घेऊन एकूण 66 जागा या ओपनमध्ये होत्या. तर आपण संपूर्ण नागपूर जिल्ह्यासाठी यादी बघितलेली आहे. सर्वच याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्या ना लिंक मिळणार नाही टेलिग्रामची त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे जॉईन म्हणून किंवा टेलिग्राम चॅनलची लिंक पाहिजे म्हणून असं कमेंट करा, मी तुम्हाला देऊन देईन. धन्यवाद.